सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
शासनानं लाखो रुपये खर्च करून उभारलेलं संगमनेरचं शासकीय विश्रामगृह आज अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे दुरावस्थेत सापडलंय. सुंदर इमारतीसाठी ओळखलं जाणारं हे विश्रामगृह सध्या अस्वच्छता, दुर्लक्ष आणि बेशिस्त व्यवस्थापनाचं केंद्र बनलंय. शासनाचं हे प्रतिष्ठेचं ठिकाण असल्यामुळं येथील पाहुण्यांना स्वच्छ, सुरक्षित आणि सोयीस्कर वातावरण मिळालं पाहिजे. मात्र प्रत्यक्षात चित्र अगदी उलटं दिसतंय. शासनानं लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी भव्य इमारत उभारली, मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे या ठिकाणची अवस्था आज कचराकुंडीपेक्षाही वाईट झाली आहे. इमारतीच्या मागील बाजूला असलेलं स्वच्छतागृह म्हणजे अस्वच्छतेचा कारखानाच आहे. तिथं पोहोचायचं म्हणजे आधी घाण पाण्यातून वाट काढावी लागते. साचलेल्या पाण्यामध्ये मच्छरांचा उपद्रव, त्याचबरोबर विषारी प्राण्यांचा धोका आणि अधिकारी मात्र डोळे मिटून बसलेत. या इमारतीच्या दोनही बाजूंना गवताचं जंगल झालंय. कुणालाही काळजी नाही की या गवतात काय लपलंय. नागरिकांचा थरकाप उडतोय, मात्र कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना या सगळ्याची अजिबात पर्वा नाहीये. शासनाची इमारत खाजगी बंगल्यासारखी वापरायची, मात्र जबाबदारी शून्य. जुन्या इमारतीसमोरील सर्कलमध्ये उंच गवत आहे, पाणी साचलंय, दुर्गंधी आणि अस्ताव्यस्तपणा आहे. या दृश्यानंच प्रशासनाचा अहंकार आणि निष्काळजीपणा उघड होतोय. शासकीय पाहुण्यांच्या स्वागतासाठी बांधलेल्या इमारतीचा हा अपमान नागरिकांना चीड आणणारा आहे. त्यातच भर म्हणजे पार्किंगचा भयानक गोंधळ. कुणी कुठंही गाडी लावतं. शिस्त म्हणाल तर शून्य, कुणाचंही नियंत्रण नाही. आत येणाऱ्यांना गाड्यांमधून वाट शोधत आत जावं लागतं. हे विश्रामगृह नाही तर बेदरकार अधिकाऱ्यांच्या मनमानीचा अड्डा बनलाय. अधिकारी आपल्या ऑफिसमध्ये एसीमध्ये बसून सगळं व्यवस्थित आहे असं सांगतात, मात्र प्रत्यक्ष परिस्थिती जर पाहिली तर लाज वाटेल अशी आहे. या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची वेळ आता आली आहे. शासनाच्या निधीमधून उभारलेल्या इमारतीचा असा अपमान जर होत असेल तर स्थानिक प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून स्वच्छतेची आणि शिस्तीची उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या अधिकाऱ्यांविरोधात नागरिक आक्रमक भूमिका घेतील अशी चिन्ह दिसू लागली आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र स्वच्छतेचं अभियान सुरू असताना संगमनेर शासकीय विश्रामगृह मात्र दुर्लक्षाच्या गर्तेत गेलंय. आता प्रश्न असा आहे की दिवाळीच्या आधी तरी हे शासकीय विश्रामगृह स्वच्छ आणि सुंदर होईल का, की पुन्हा एकदा अधिकारी फक्त फायलींमध्येच स्वच्छतेचा अहवाल दाखवतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.